विठ्ठल परिवारांना जर एकत्र आलं तर ती ताकद ही वेगळी असणार आहे, असं बऱ्याच ज्येष्ठ तुमच्या विठ्ठल परिवारातल्या लोकांचं म्हणणं होतं. आणि मागील अनेक निवडणुकामध्ये असं झालंय की विठ्ठल परिवार दुभंगल्यामुळं विठ्ठल परिवाराचं नुकसान झालंय, परंतु यावेळेस मात्र सर्वांनीच एक दिलाने एकत्र यायचं ठरवलंय. या संदर्भात आज ग्रँड हॉटेलमध्ये काही नेते मंडळींची, विठ्ठल परिवाराची सगळ्यांची मिटिंग झाल्याचं कळतंय. तुम्ही पण कार्यकर्त्यांशी, ज्येष्ठांची चर्चा करताय. यावेळेस चित्र कसं असणार आहे स्थानिक स्वराज्य
अनेक बैठका झाल्या, आपली उपस्थिती आवर्जून लोकांना ऐकायची होती की
नाही, पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी जाहीर झाली आहे. त्याचबरोबर आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, ग्रामपंचायतच्या निवडणुका आणि विठ्ठल परिवाराच्या सर्व नेते मंडळीच्या असतील किंवा या परिवारात काम करणाऱ्या असंख्य अशा तरुण सहकारी असतील, वडीलधारी ज्येष्ठांचं हेच म्हणणं होतं की आपापसातले मतभेद जर झाले तर त्याचा फायदा पुढची मंडळी गेल्या अनेक वर्षापासून घेत आहेत. परिवारानं नगरपालिकेच्या निवडणुकीला, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला एकत्रित आलं पाहिजे. आणि हे जाहीर झाल्यापासून सगळ्यांच्या आग्रहाखातीर सगळे नेते मंडळी गेल्या अनेक दिवसापासून आम्ही एकमेकाच्या संपर्कात आहोत आणि आज तसं त्यांनी सर्वांमते एकत्रित येण्याबाबतीत सगळ्यांनी सहमती दर्शवलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत काम करणाऱ्या सहकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी सगळ्यांनी एक दिलानं एकजुटीनं राहण्याचा निर्णय आज त्या ठिकाणी झालेला आहे. पण तो निर्णय घेत असताना किंवा त्याला अंतिम स्वरूप देत असताना आम्हाला भारतनानांची त्या ठिकाणी शिकवण होती की कोणताही निर्णय घेत असताना, ठरवत असताना आपल्यासोबत काम करणाऱ्या त्या ठिकाणी वडीलधाऱ्यांना, ज्येष्ठांना, तरुण कार्यकर्त्यांना, माता भगिनी किंवा महिला त्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच पुढचा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा. त्यासाठी आज पंढरपूरला जोडलेली 22 गावं आणि मोहोळ मतदारसंघाला जोडलेली ती गावं आणि उद्या माढ्याला आणि सांगोल्याला जोडलेली गावं बोलवून त्याचबरोबर पंढरपूर शहरातले उमेदवार, इच्छुक उमेदवार वगळून जे ज्येष्ठ आहेत, जे प्रमुख आहेत, वडीलधारी आहेत, त्यांना त्या ठिकाणी चर्चा करून हा अंतिम निर्णय घेण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. त्या संदर्भात आज ग्रामीण भागाची मीटिंग आज एक संपन्न झाली, उद्याही त्या ठिकाणी पार पडणार आहे. आणि एकत्रित येऊन नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीवरती एक दिलानं काम करायचं ही आमची भूमिका ठरलेली आहे.
सर्वात चर्चेचा विषय पंढरपूरच्या नगराध्यक्षपदाचा आहे. प्रणिताताई भालकेंचं नाव आघाडीवर आहे.
नेमकी भूमिका काय आहे तुमची?
हे सगळे नेते मंडळी प्रमुख एकत्रित आल्यानंतर ते बसून जो त्या ठिकाणी, कारण इच्छुक उमेदवारांच्या आणखी मुलाखती एकत्रित त्या ठिकाणी झालेल्या नाहीत. नगराध्यक्षपद अधिक 36 उमेदवारांच्या मुलाखती एकत्रित आल्यानंतर, इच्छुकांच्या झाल्यानंतर जे हे सगळे नेते मंडळी प्रमुख जे ठरवतील, जो त्या ठिकाणी निर्णय घेतील तो निर्णय जनतेच्या, लोकांच्या मनाचा, जनतेचा कानोसा घेऊनच त्या ठिकाणी ते ठरवतील आणि तो जे ठरवतील ते आम्हा सगळ्यांना मान्य आहे.
युवराजदादा पाटील आणि गणेशदादा पाटील यांची भूमिका या तुमच्या विठ्ठल परिवाराला एकत्र येण्यासंदर्भात काय आहे?
हे सोबत आहेत, परिवारातले सगळ्यांचे त्या ठिकाणी सोबत आहेत आणि ते सगळे एकत्रित बसून या बाबतीत निर्णय म्हणजे त्यांची सकारात्मक काय आणि ते घेतील.
आमदार अभिजित पाटील यांची भूमिका काय आहे?
सगळेच आमदार अभिजित आबा पाटील असतील, गणेश दादा असतील, युवराज दादा असतील, चेअरमन कल्याणराव काळेसाहेब असतील, वसंत नाना देशमुख असतील, दिलीप बापू असतील, अनिलदादा सावंत असतील आणि विविध पक्षांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी त्या ठिकाणी हे एकत्रित येऊन त्यांची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करतील.
एकूणच पूर्ण परिवार आता एकत्र आलेला आहे, कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे. आता तुमची आमची भेट काही लवकर होणार नाही, तुम्ही निवडणुकीत व्यस्त असताल. कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर, इच्छेखातीर हे येणाऱ्या निवडणुकीला सगळ्या त्यांनी जे सांगतील, त्यांनी जे हे करतील त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेणार आहे. आणि कार्यकर्त्यांनी देखील आता आज जी मिटिंग झाली त्यात सांगितलं की पंढरपूरच्या नगराध्यक्षपदाचा परिवार आणि परिवारातले सगळे नेते मंडळी जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि 36 जे नगरसेवक पदाचे उमेदवार देतील, भले आमचा ग्रामीण भागाचा शहरी भागाशी मतदानाशीही संबंध नसला तरी जे जे आम्हाला जबाबदारी देईल ते आम्ही उमेदवार या नात्यानं त्या त्या भागात जाऊन काम करू आणि तीच भूमिका सगळ्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातले तर प्रमुख पदाधिकारी तिथं असणारच आहेत, पण ग्रामीण भागातले देखील त्या उमेदवारांच्यासाठी मत मागण्यासाठी, आशीर्वाद मागण्यासाठी त्या त्या भागात येतील.
दादा, पक्ष कुठल्याही एका आघाडीकडून असेल का स्थानिक आघाडी असेल तुमची का पक्ष?
नाही, सगळे एकत्रित येऊन त्याबाबत निर्णय घेतील. पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन आघाडीवर लढवायचं, काय करायचं त्या बाबतीत अंतिम 1-2 दिवसामध्ये तो विषय पूर्ण होईल.
येणारी निवडणूक एकास एक असं पाहायला मिळेल पंढरपूरकरांना?
नाही, बघू, तसा प्रयत्न तर सगळ्यांचाच आहे. त्या ठिकाणी परिवारातले जे जे कोणी इच्छुक असणं, कारण आणखी बरेच नावं इच्छुकांच्या ह्याच्यात असणार आहेत. इच्छुक असणं लोकशाहीमध्ये पद्धतीमध्ये काही गैर नाही. सगळ्यांची समजूत काढून हे काढून अंतिम तुम्ही जसं एकास एक करण्याच्या बाबतीत सगळे प्रमुख त्यासाठी प्रयत्नशील आहेत, ते निर्णय घेतील.